मागील काही दिवसापूर्वी चिखलदरा तालुक्यातील बहादरपूर व टेंभुसोंडा शेती शिवार परिसरातील शेतीमध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सोयाबीनची पेरणी केली आहे. पेरणी करून 10 ते 15 दिवस होत नाही तर सोयाबीन शेतीवरच तपकिरी रंगाच्या केसाळ अळीने उभ्या पिकांवर हल्ला चढविला होता. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. यावर इमाम्याकटिन बेन्झॉइटची फवारणी करण्याचे आवाहन कृषी विभागाने केले आहे.
ती म्हणजे जंगल क्षेत्रामध्ये जी केसाळ अळी आहे ती जंगलामध्ये ही त्याच्या पिढ्यानपिढ्या तयार होतच असतात. जेव्हा जेव्हा उघाड पडते तेव्हा तेव्हा मग ती आपल्या पिकांवर सुद्धा उपद्रव करते. काही गावामध्ये, एक 7-8 गावामध्ये चिखलदऱ्याच्या जंगल एरियामधल्या ज्या गावामध्ये याचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. यावर सुद्धा लेबल क्लेममध्ये कुठलंही शिफारसीत औषध नाही. मात्र पाने गुंडाळणारी अळी, तंबाखूची पाने खाणारी अळी किंवा ज्याला आपण म्हणतो उंट अळी, यासारख्या ज्या अळ्या सोयाबीन पिकावरती पानं कुरतडून खाणाऱ्या ज्या अळ्या आहेत त्यांच्यासाठी लेबल क्लेम असलेलं जे इमॅमेक्टिन बेन्झोएट आहे या औषधाची फवारणीनं या अळीचा सुद्धा आपल्याला बंदोबस्त करता येऊ शकतो. त्याची सुद्धा शेतकऱ्यांनी फवारणी घेणं गरजेचं आहे.
Vidarbha news bureau, Amravati.